रात्री उशिरा मराठा आंदोलक नवी मुंबई येथे दाखल झालेले आहेत आणि सकाळी त्यांची न्याहारीची व्यवस्था या ठिकाणी आपण पाहतोय. नवी मुंबई येथील सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा आंदोलकासाठी सकाळच्या न्याहारीची व्यवस्था. दुपारी कधी जेवण मिळेल काही सांगता येत नाही, म्हणून मराठा आंदोलक सकाळीच सकाळची न्याहारी उरकून घेत आहेत. आपण प्रत्यक्ष पाहतोय आणि मुंबई येथील सकल मराठा समाजाच्या वतीनं त्यांच्या न्याहारीची व्यवस्था या ठिकाणी केलेली आपण पाहतोय. हे दृश्य आहेत APMC नवी मुंबई येथील सकल मराठा समाजाच्या वतीनं आंदोलकासाठी केलेली व्यवस्था. सकल मराठा समाजाचे समन्वयक, कार्यकर्ते हे सर्व आंदोलकांना जेवण वाढण्याची, जेवण वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी बसून ही सकाळची न्याहारी हे आंदोलक करत आहेत. नवी मुंबई येथील APMC market येथील हे दृश्य आपण आपल्या प्रेक्षकासाठी दाखवत आहोत. ही क्षणचित्रे समय संघर्ष न्यूजच्या प्रतिनिधीने आपल्याला पाठवलेले आहेत आणि आपण आपल्या चॅनलच्या प्रेक्षकासाठी ते आपण दाखवत आहोत. दृश्य आहेत वाशी येथील मार्केट या ठिकाणी मराठा.